देशाच्या विकासात काँग्रेस अडथळा, फॅमिली फर्स्टमुळे भारताचे नुकसान: योगी आदित्यनाथ.
और भाइयों, एक ऐसी पावन भूमि जिसके मध्य में रेवण सिद्ध, पश्चिम में भागवत का पंढरपुर, पूरब में स्वामी समर्थ जी का अक्कलकोट, उत्तर में आई भवानी का तुलजापुर और दक्षिण में गुरुदेव दत्त जी का गाणगापुर स्थित है। ऐसी पावन धरा को कोटि कोटि नमन करते हुए मैं आप सभी का हृदय से अभिनंदन करता हूं, सादर अभिवादन करता हूं। बहनों और भाइयों, मैं उत्तर प्रदेश मर्यादा पुरुषोत्तम प्रभु।
देशाच्या विकासात काँग्रेस अडथळा असून त्यांच्या फॅमिली फर्स्ट या वृत्तीमुळे भारताचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे काँग्रेसला दूर करा, नेशन फर्स्टला प्राधान्य देणाऱ्या नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करा, असे आवाहन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी बुधवारी सोलापूरच्या सभेत केले. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. कर्णिकनगर येथील वल्याळ क्रीडांगणावर दुपारी साडेतीन वाजता त्यांची सभा झाली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, शिवसेना शिंदे गटाचे गुलाबराव पाटील, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर, आमदार विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, सचिन कल्याणशेट्टी, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, ज्योती वाघमारे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.